हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंट स्टाईलने अगदी चमचमीत झणझणीत असा एग बटर मसाला पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी बारा ते पंधरा काजूगर गरम पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेले आहे. चला तर तोपर्यंत आपण एग बटर मसाल्यासाठी महत्त्वाची ग्रेव्ही म्हणजे एक मसाला आहे तो बनवून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन मोठे टोमॅटो मोठे मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घेतलेले आहेत. त्यात अर्धी मूठ देठागडची कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच दालचिनी, दोन हिरव्या वेलच्या, एक लहान चक्री फूल, भिजत घातलेले काजूगर, तसेच अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर घालून बारीक अशी पेस्ट आपण वाटून घेतलेली आहे. तर ज्या पॅनमध्ये आपण एग बटर मसाला बनवणार आहोत त्याच पॅनमध्ये सुरुवातीला एक चमचा बटरवर सहा उकडलेली अंडी सोलून मी इथे टाकलेली आहेत आणि चिमूटभर हळद आणि चिमूटभर काश्मीरी मिरची पावडर टाकून एक दोन ते अडीच मिनिटासाठी मीडियम टू हाय फ्लेमवर ही सर्व अंडी मी परतून घेणार आहे. यामुळे अंड्याला छान कोटिंग तयार होतं. तर ही छान दोन ते अडीच मिनिटासाठी परतून झाल्यावर आपण ही सर्व अंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण नेहमी एकाच चवीचं खाऊन कंटाळतो आणि कधीतरी आपण बाहेरून ऑर्डर करतो किंवा हॉटेलमध्ये जाऊन खाणं पसंत करतो, पण तुम्ही या पद्धतीने एग बटर मसाला करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे बटर आणि दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून मी यामध्ये तांबूस रंग येईपर्यंत परतणार आहे. त्यामध्ये परतताना मी अर्धा इंच आलं बारीक किसून आणि सहा ते सात लसूण पाकळ्या बारीक चिरून मी यामध्ये परतून घेणार आहे. हे सर्व मी तांबूस हलक्या सोनेरी रंगावर परतून घेणार आहे. इथे मी एग बटर मसाला बनवताना उकडलेली अंडी यामध्ये घातलेली आहेत, पण तुम्हाला अशी नको असतील तर तुम्ही ग्रेव्ही तयार करून त्यामध्ये वरून अंडी फोडूनही घालू शकता. तर इथे आपला कांदा छान तांबूस रंगावर परतला गेलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे, तसेच पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून अर्ध्या मिनिटासाठी हे सर्व परतून घेतलेलं आहे आणि लगेचच यामध्ये वरून दोन ते तीन चमचे पाणी टाकून मिक्स करून घेतलेले आहेत की जेणेकरून आपले पावडर मसाले करपले जाणार नाहीत. तर आता यामध्ये आपण जी तयार वाटलेली जे वाटण आहे म्हणजेच ग्रेव्ही टोमॅटोची ती यामध्ये घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. या प्रोसेसला आपल्याला साधारण आठ ते दहा मिनिटं सहज लागू शकतात. मी इथे मीडियम टू हाय फ्लेमवर हे सर्व मसाले परतून घेतलेले आहेत. परतत असताना त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून पुन्हा छान ढवळून हे तेल सुटेपर्यंत मी परतून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला छान मसाला परतून झालेला आहे. आता या स्टेजला वाटणाच्या मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून तयार मसाल्यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि जाडसर अशी छान ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. एग बटर मसाल्यासाठी जाडसरच ग्रेव्ही हवी असते, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जाड पातळ ग्रेव्ही बनवू शकता. तर या तयार ग्रेव्हीमध्ये वरून पाव चमचा मी घरगुती गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धी वाटी म्हणजे साधारण तीन ते चार चमचे फ्रेश क्रीम घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाल्यांचा तिखटपणा किंवा टोमॅटो आपण घातलेला आहे त्याचा आंबटपणा यांची चव सर्व बॅलन्स करण्यासाठी आपण इथे चिमूटभर म्हणजे साधारण पाव टीस्पून साखर घातलेली आहे. लक्षात ठेवायचं की आपल्याला इथे हे फार गोड असं बनवायचं नाही आहे, अगदी नॉमिनल साखर मी घालून टेस्ट ॲडजस्ट केलेली आहे. आणि तयार अंडी जी आहेत आपली परतवलेली ती यामध्ये टाकून वरून रोस्टेड कसुरी मेथी ती हातावर जरा चुरगळून टाकलेली आहे. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वरून फ्रेश क्रीम तसेच एक चमचा बटर टाकून एग बटर मसाला किंवा अंडा बटर मसाला आपला तयार आहे. तयार अंडा बटर मसाला चपाती, तंदूर रोटी किंवा भाकरीसोबत तसेच राईस सोबतही आपण सर्व करू शकतो. चला आता आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? थोडीशी वेगळी आणि टेस्टी चमचमीत चविष्ट रेसिपी तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि मला नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.